मंडळी, तुमच्या घरातही पाण्याचा माठ आहे का? तो कोणत्या दिशेला ठेवलाय आणि ती दिशा योग्य आहे का? जर हे प्रश्न तुमच्याही मनाला सतावत असतील तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा आणि लोकमत भक्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, उन्हाळा सुरू झालाय आणि मातीच्या माठातलं थंड पाणी आपल्या आरोग्यासाठीही लाभदायक आहे, पण त्याचा वास्तूमध्ये देखील उपयोग आहे हे विसरू नका. पाण्याचा माठ म्हणजे आपल्या घरातील एक साधा पण शक्तिशाली वास्तू उपाय आहे. जर हा माठ योग्य ठिकाणी ठेवला तर तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता जाणवणार नाही, आरोग्यही उत्तम राहील आणि वास्तुदोषही कमी होऊ शकतील. होय, वास्तुशास्त्रानुसार पिण्याचं पाणी असलेला माठ हा कधीही उत्तर पूर्व म्हणजेच ईशान्य दिशेला किंवा उत्तर दिशेला ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिशेला जलतत्वाचा अधिपती असलेले वरुण देव यांचं वास्तव्य असतं. त्यामुळे या दिशेला ठेवलेला माठ घरात समृद्धी, सौख्य आणि घरात सकारात्मक ऊर्जा घेऊन येतो असं म्हणतात. पण जर हा माठ चुकीच्या जागी ठेवलात, म्हणजेच बूट असेल त्या ठिकाणी, स्वयंपाकघरात असलेले वॉशरूम किंवा अगदीच अंधारलेला कोपरा या ठिकाणी जर पाण्याचा माठ ठेवलात तर त्याचा नकारात्मक परिणाम आपल्यावर होऊ शकतो. बरं, माठ घरात कधी आणावा? तर सोमवारच्या दिवशी माठ विकत घ्यावा. त्याच दिवशी मात्र त्याचा वापर सुरू करू नये. दिवसभर भरून ठेवावा आणि रात्री त्याची पूजा करून दुसऱ्या दिवशीपासून तो वापरावा. माठ नेहमी अर्ध्यापेक्षा अधिक भरलेला असावा. रिकामा माठ घरात दारिद्र्य निर्माण करतो असं मानलं जातं, म्हणूनच नेहमी त्यात पाणी भरून ठेवावं. शिवाय माठाला वारंवार तडे जात असतील तर ते वास्तुदोषाचं लक्षण असू शकतं. माठ तुटल्यास किंवा फुटल्यास त्याचा वापर कुंडी किंवा झाडांसाठी आपण करू शकतो. याचबरोबर वास्तुशास्त्रामध्ये असं मानलं जातं की प्रत्येक गोष्ट एका विशिष्ट ठिकाणी घरात ठेवल्यानं सकारात्मकता येते. अशा परिस्थितीत वास्तुनियमांकडे लक्ष दिल्यास व्यक्तीला त्याच्या जीवनात सकारात्मक बदलही दिसू शकतात. असाच हा नियम घरात असलेल्या माठाला लागू होतो. शिवाय हा नियम घरात योग्य जागी पाणी ठेवण्याचाही आहे. त्या नियमाचे योग्य पालन केले तर घरात सकारात्मक बदल नक्कीच दिसू लागतात. वास्तुशास्त्रात ईशान्य दिशा ही पाणी भरण्यासाठी सर्वोत्तम जागा मानली गेली. त्यामुळे पाण्याची टाकी असेल, बोर करण्यासाठी किंवा ठेवण्यासाठी उत्तर किंवा ईशान्य दिशा उत्तम मानली जाते. पाण्यानं भरलेली भांडी ठेवण्यासाठी सुद्धा पूर्व आणि उत्तर दिशा योग्य मानली गेले. हे नियम लक्षात ठेवल्यास घरात आर्थिक समस्या कधीच येत नाही. शिवाय आपल्याकडे घरात पाण्याचा माठ ठेवणं ही एक जुन्या काळापासून चालत आलेली सवय आहे. पूर्वी फ्रीज वगैरे नव्हते तेव्हा मातीच्या माठातूनच थंडगार आणि शुद्ध पाणी मिळायचं. पण आजही वास्तुशास्त्रानुसार माठ योग्य ठिकाणी ठेवलात तर तो केवळ पाण्यापुरताच मर्यादित राहत नाही, तर तो संपत्ती, शांती आणि सकारात्मकतेचंही प्रतीक ठरतं.
म्हणूनच माठ ठेवण्याची योग्य दिशा कोणती, तर सगळ्यात उत्तम दिशा म्हणजे ईशान्य, म्हणजे घराच्या समोरच्या डाव्या बाजूचा कोपरा. ती दिशा जलतत्वाशी संबंधित आहे. माठ तिथे ठेवला तर घरात नक्की शांती, समाधान आणि प्रसन्नता येते. याचबरोबर जर घरात ईशान्य बाजू उपलब्ध नसेल तर पूर्व दिशा ही दुसरी उत्तम दिशा आहे, कारण तिथून सूर्य उगवतो आणि घरात प्रकाशासोबतच सकारात्मक ऊर्जा येते. आता माठ कोणत्या ठिकाणी ठेवू नये, तर दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला माठ ठेवणं टाळावं. या दिशेला माठ ठेवल्यास घरात तणाव, वाद, अडथळे वाढू शकतात. शिवाय हा माठ बाथरूम शेजारी कधीही ठेवू नये. स्वयंपाकघरात ठेवल्यासही ईशान्य कोपरा बघूनच हा माठ ठेवावा. माठ चुलीजवळही ठेवू नये, कारण आग आणि पाणी यांचं संतुलन बिघडतं. आता हा माठ ठेवताना लक्षात ठेवायच्या गोष्टी कोणत्या, तर माठ नेहमी लाकडी पाटावर किंवा स्टँडवर ठेवावा. थेट जमिनीवर माठ ठेवू नये. त्याच्यावर झाकण असायला हवं. उघडा माठ ठेवल्यास पाणी दूषित होण्याचीही शक्यता आहे. त्याचबरोबर माठाच्या शेजारी तांब्या किंवा लोटा ठेवू शकता, पण तोही स्वच्छ असावा. दररोज माठ स्वच्छ धुवावा आणि त्यात ताजं पाणी भरावं. जुनं पाणी पिऊ नये. आता माठ शक्यतो कसा वापरावा, तर हा माठ मातीचाच वापरावा. तो पाणी थंड ठेवतो आणि नैसर्गिक ऊर्जाही निर्माण करतो. काही जण तांब्याचा माठ वापरतात, तोही योग्य आहे, पण प्लास्टिकचा माठ वापरणं टाळावं. पाण्याचा माठ केवळ प्यायलाच नाही तर देवाला अर्घ्य देण्यासाठीही, पवित्र स्नानासाठीही वापरता येतो. आता या माठाच्या बाबतीत काही विशेष उपाय तुम्ही करू शकता. यामुळे आर्थिक फायदा आणि शांतीही लाभते असं म्हणतात. तर माठावर तुळशीचं पान ठेवावं किंवा स्वस्तिक चिन्ह तरी काढावं. काही जण माठावर हळद कुंकू लावतात, त्यामुळे तो पवित्र मानला जातो. शिवाय शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी माठात गंध, केवडा, अर्क किंवा गुलाब पाणी टाकून ठेवावं. यामुळे घरात लक्ष्मीचं वास्तव्य कायम राहतं. त्याचबरोबर माठाजवळ चपला, कचरा किंवा फाटकी वस्त्र अजिबात ठेवू नये. माठाजवळ किंवा त्यावर आरसा ठेवू नये. शेवटी एक खास गोष्ट, जसा एखादा माणूस पाण्यानं तृप्त होतो तसंच घरही योग्य ठिकाणी ठेवलेल्या माठामुळे ऊर्जेनं तृप्त होतं असं म्हणतात. त्यामुळे फक्त पाणी भरूनच ठेवायचं काम न करता माठाला प्रेमानं, विश्वासानं आणि नीटनेटकेपणानं ठेवावं. म्हणजे आपल्या घरातही शांती, आरोग्य आणि समृद्धीचा माठ कायम भरलेला राहील. तर आपल्या घरातही माठ असेल तर तो कोणत्या दिशेला असावा आणि त्याची काळजी कशी घ्यावी याबद्दल आपण सविस्तर माहिती समजून घेतली. तर मंडळी, तुमच्या घरातही पाण्याचा माठ आहे का? तो कोणत्या दिशेला ठेवलाय आणि ती दिशा योग्य आहे का? आणि अशा प्रकारे तुम्हीही काही उपाय करता का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा.
या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.